नमस्कार मित्रांनो, नमो शेतकऱ्यांसाठी आताची आनंदाची बातमी. बघा आता पी एम किसानलाही मिळणार. बघा बघा आता या शेतकऱ्यांच्या खात्यात आता दोन हजार रुपये जमा होण्यास सुरुवात. बघा त्यांच्या बँक खात्यातनी आता पैसे जमा होणारच. बघा आता त्यांची तारीख झाली नक्की. तर बघा आता त्यांची तारीख कोणती नक्की झाली. बघा आता कालच्या बैठकीत मुख्यमंत्री आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या बैठकीत आता मान्यता मिळाली आहे आणि त्यांनी एक तारीख नक्की केली आहे. तर बघा ती तारीख कोणती आहे, तर बघा आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केला असेल तर तेही करा. तर बघा शेतकरी मित्रांनो, आता मुख्यमंत्री काय म्हणाले आहेत, तर बघा आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा महाराष्ट्र शेतकऱ्यासाठी एक महत्त्वाची आनंदाची बातमी आली आहे. बघा तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघणार आहोत आपण, लाईव्ह प्रूफ दाखवणार आहोत. तर व्हिडिओ आपल्याला लक्ष देऊन ऐकाही आणि पूर्णपणे बघाही. तर बघा राज्य सरकारने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता म्हणजेच की बघा दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यास सुरुवात केली आहे. तर बघा या योजनेतनी जवळपास बघा त्र्याण्णव लाख सव्वीस हजार शेतकरी कुटुंबांना पैसे मिळणार आहेत. बघा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अधिकृत मोठी योजना जाहीर केली आहे. तर बघा या योजनामुळे त्यांना बघा राज्य सरकारकडून एकवीस एकवीसशे एकोणसत्तर कोटी रुपये खर्च केले जात आहे. बघा या पैसे थेट बँक खात्यातच जमा होणार आहे. बघा शेतकऱ्यांना आता कुठलेही जायची गरज नाही. बघा आता त्यांची प्रक्रिया आता डी बी टी म्हणजेच की बघा डायरेक्ट ट्रान्सफर पद्धतीने होतील. बघा डायरेक्ट डी बी टीच्या मार्फत तुमच्या बँक खात्यातनी पैसे जमा होणार आहे. बघा ही योजना केंद्र सरकारच्या बघा पी एम किसान योजना ही सोबत जोडलेली आहे. बघा केंद्र सरकारच्या दरवर्षी शेतकऱ्यांना बघा सहा हजार रुपये देत आहे आणि सरकारकडून अजून सहा हजार रुपये मिळतात. म्हणजेच की बघा तुम्हाला एकूण रुपये शेतकऱ्यांना वर्षाला बारा हजार रुपये असे मिळतात. बघा राज्य सरकारने आता बघा मोठी बातमी सांगली की बघा आज दुपारी तीन वाजता एक मोठा निर्णय करण्यात आला आहे. त्या स्तरावर बघा कार्यक्रम आता घेण्यात येत आहे. बघा या कार्यक्रमामुळे सातव्या हप्त्याचे वितरण सुरू होईल. बघा त्यानंतर ही तासात ता पैसे खात्यात येईल. बघा तुम्हाला आता एक निर्णय घेण्यात येत आहे, त्या निर्णयामुळे तुम्हाला बघा तुमचे पैसे पडण्यास सुरुवात होईल. तर बघा ही योजना शेतकऱ्यांसाठी खूप उपयोगी आहे. त्यामुळे बघा बियाणे, खतं, औषधी आणि या शेतीसाठी लागणारा वस्तू खरेदी इतर कोणत्याही व्यक्ती असो या शेतकऱ्यांना आता पैशावर वापरून आपली थोडीफार कर्जही फेडता येतात. बघा त्यामुळे आता जीवनात थोडं स्वावलंब मिळेल. बघा या योजनेतनी बघा आता अटही निर्माण केली आहे. बघा अर्जदारांना महाराष्ट्रातील शेतकरी असावा, त्याचप्रमाणे बघा शेतीत योग्य जमीन असावी, आधार कार्ड किंवा बँक खाते असावी, सरकारला कर्मचारी किंवा पेन्शनधारक नसावा. बघा अर्ज करण्याची ही तुमचे जर हे असेल तर तुम्हालाही पैसे मिळतात. बघा आता मुख्यमंत्री काय म्हणाले, बघा सरकारकडून शेतकऱ्यांच्या भरल्यास आता सतत नवे प्रयत्न करत आहे. बघा नमो शेतकरी योजना ही त्यांचा एक भाग आहे. सरकारने ही योजना आणखी चांगली बनवण्यासाठी काम करत आहे. यावेळेस आता डिजिटल तंत्रज्ञानाचाही वापर करण्यात आला आहे. बघा त्यामुळे आता पैसे वेळेवर आणि सरळ त्यांच्या खात्यात पोहोचले जात आहे. बघा आता तुमच्या शेतकरी मोबाईलवर किंवा वेबसाईटवर आपल्या कुठेही अर्ज करला पोहोचला आहे त्या पाहू शकता तुम्ही पैसे पडले की नाही पडले, कोटरोग आहे. तर बघा यामुळे योजनेतनी ग्रामीण भागातील लोकांकडे आता थोडं जास्त पैसे येतात. बघा आता तेच गावाकडे खर्च होतात, त्यामुळे स्थानिक बाजारपेठेतही फायदा होतो. बघा संपूर्ण शेतकऱ्यांना आता नमो शेतकरी योजनेचा शेतकऱ्यांसाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. बघा आता ही पैसे आता जीवन थोडं सुधारणा आहे. तर बघा आता विषय कसा पडला, बघा आता शेतकऱ्यांचे पैसे किती तारखेला मिळणार. तर बघा एका सूचनानुसार त्यांनी सांगितले बघा आता तुमचे पैसे बघा तीस तारखेच्या आत त्यांनी असं देण्याचा त्यांनी निर्णय घेतला आहे. बघा कालच्या बैठकीत त्यांनी मान्यता दिली आहे आणि बघा आज निर्णय जाहीर करण्यात येत आहे दुपारी तीन वाजता. तर बघा ते निर्णय जाहीर झाला की तुमचे पैसे आता पडणार. तर बघा सूत्रानुसार तुमची तारीख तीन तीस तारखेला पडणार. तर बघा आजच्या जाहिरातीमध्ये आणि आजच्या निर्णयामुळे काय होतं ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये माहिती आणणार आहे. तर त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघल्याबद्दल धन्यवाद. आणि ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केला असेल तर तेही करून जा. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये निर्णयासकट आणि तुमचे नक्की पैसे किती तारखेला मिळणार. बघा सूत्रानुसार तर तीस तारीख सांगली आहे, तर नक्की तारीख कोणती येणार आहे ती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आणणार आहे. तर भेटूया, धन्यवाद.